विधान परिषद निवडणुकीत ज्यांनी क्रॉस व्होटिंग केले त्यांच्यावर कारवाईचा त्यांचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्ष यांनी हायकमांडकडे पाठवला आहे. 19 तारखेला मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यावेळी प्रभारी रमेश चेन्नीथाला, राष्ट्रीय महासचिव के.सी. वेणुगोपाल उपस्थित राहणार आहेत. त्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव एकमताने दिला आहे.
विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आहे त्याचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्षांनी हायकमांडकडे पाठवला आहे. 19 तारखेला मुंबईमध्ये काँग्रेसच्या महाराष्ट्रातील शीर्षस्थ नेत्यांची बैठक आहे. त्याबरोबरच आमचे प्रभारी चेन्नीथलाजी आणि राष्ट्रीय महासचिव के.सी. वेणुगोपालजी सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आणि मला वाटतं की त्या दिवशी यावर नक्की निर्णय होईल आणि ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या लोकांच्यावर कारवाई होणार, हे आता कोणीही थांबवू शकणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. 12 तास जरी उलटून गेले असले तरी यावर कारवाई करायचा प्रस्ताव आम्ही एकमताने महाराष्ट्रातील नेत्यांनी तो आमच्या श्रेष्ठीकडे पाठवला आहे. आणि ही जी कीड आहे, ही जी बेईमानी आहे, पक्षात राहून गद्दारी करण्याचं जे काही मंडळी आहे त्यांना धडा शिकवणं आणि पक्ष स्वच्छ करणं हे आता अनिवार्य आहे आणि ती कारवाई नक्की होईल, यामध्ये कुठेही दुमत नाही.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.